यावर आई म्हणते, म्या अगोदरच ठेवला होता जास्तीचा. वक्तावर कोणी आलं तर मग पंचायत होते. घ्या, पान घ्या. यावर पावणीण म्हणते, आम्ही <coughs> साखरीचाच चहा घेतो, गुयाचा चहा तर मले घेतल्यासारखा वाटतच नाही. अडकित्ता कुठे हाय? तू बसला का पोट्ट्या अडकित्त्यावर? उठ, उभा राय. ए पोट्टे, मिनिटभर कोणाशी बोलू देशील तर शपथ हाय. आता त्याले रुपया कहाले द्या लागते बयाना. दरम्यान आई मावदातून कुकाचं डाबलं आणते अन पावणींच्या कपाई कुकू लावते. पावणीन आईच्या लावते. आई म्हणते, ये जा गावाले, जाच्या अगोदर आखीन एकडाव. पावणीन म्हणते, हो, येईन ना, येईन, येईन. तथी लगन घरी तर माय उभं राहाले जागा नाही. निरा कलकल कलकल चालू असते उठल्यापासून तर झोपेलोक. अन नासाचं धूस तर इतका माय की आमच्याच्यानं तर पाहवल्या जात नाही. असलं काय आती करा अन नसलं तर काय माती करा. माह्य तर डोसक्याच भिन झालंय बहिणा, म्हणसीन तर त्या कलकलाटानं. पण येईन मी, मले तर आणखीन सात आठ जागी बोलाव हाय. तोंड गोड असलं ना माणसाचं तर त्याले काहाची निपूर नाही पडत बैना. नाहीतर जाता खेपी संग काय न्या लागते दुसरं.